श्री ramvijay katha अध्याय दहावा भाग दोन. रामविन राज्यपदी कोण बसतो. मागच्या भागात आपण बघितलं की कैकेयीने दोन वर मागितले होते, भरतासाठी राज्य आणि रामासाठी चौदा वर्षे वनवास. कैकेयीच्या ह्या मागणीने लक्ष्मण अत्यंत क्रोधायमान झाला. तो म्हणाला, रामाशिवाय सिंहासनावर कोण बसतो ते मी पाहतो. रामा, तू समर्थ आहेस. कसला वर आणि कसले काय? कैकेयीला राज्य हवे आहे, तूच राज्यपदी बैस. त्याच्या आड जे कोणी येईल त्याचा समाचार मी घेतो. राम म्हणाला, लक्ष्मणा, ही वेळ असं बोलण्याची नाही. तुझा राग आवर. त्याचे बोलणे ऐकताच लक्ष्मण गप्प बसला. वडिलांना व कैकेयीला वंदन करून राम कौशल्येचा निरोप घेण्यासाठी तिच्या महालात आला. कौशल्येला सगळी हकीकत कळताच ती पण मूर्छित झाली. ती म्हणाली, मला टाकून तू वनात कसा जाशील? ह्या पुष्पवाटिकेत चौदा वर्ष कोणाशी संबंध न ठेवता तू गुप्त रीतीने राहा. तेव्हा श्रीरामाने मातेची समजूत घालत म्हटले, आई, तू म्हणतेस तसे करून कसे चालेल? एक वेळ सूर्य पश्चिमेस उगवेल, पण पितृवचन मी खोटे ठरू देणार नाही. pitruvachan पाळण्यासाठी मी दंडकारण्यात जाणार आहे. पितृआज्ञा पाळावी हा आदर्श जगाला दाखवण्यासाठी मी वनात जात आहे. आई, माझ्या जाण्याने वडिलांना अतिदुःख झाले आहे. अशा परिस्थितीत तू वडिलांच्या संगतीत राहा, त्यांची काळजी घे. इतक्यात सगळ्या अयोध्येत राम वनवासाला निघाले ही वार्ता पसरली. सारे प्रजाजन रामाकडे धावू लागले. लक्ष्मण बेभान होऊन बोलू लागला, भरत काही राज्यावर बसणार नाही. हे कपट कारस्थान कैकेयीचेच आहे. कैकेयीचा वध केला तर भरताला आनंदच होईल. राम लक्ष्मणाला शांत करीत म्हणाला, कौशल्या, सुमित्रा जशा आपल्या माता आहेत तशीच कैकेयी आहे. तिचा वध करून यशस्वी आपल्याकडे वळेल का? तेव्हा लक्ष्मण म्हणाला, मला तुझ्या बरोबर ने, नाहीतर मी प्राणत्याग करीन. मग तू वनात सुखाने जा. सुमित्रेने रामाची समजूत घालत म्हटले, माझा लक्ष्मण तुझी सेवा करील. तुझ्याशिवाय तो एक क्षणही राहू शकत नाही. वनात तुला फळे पाणी आणून देईल, दर्भाचे अंथरूण करून देईल. हे बोलताना सुमित्रेचे नेत्र अश्रूंनी भरून आले. लक्ष्मणाने उर्मिलेची समजूत घातली आणि तो रामाबरोबर वनात निघाला. कौशल्या माता रामाचे वनात हाल होतील म्हणून रडू लागली. तिने त्याची दृष्ट काढली. वनात राम लक्ष्मणांना कशाची बाधा होऊ नये म्हणून कौशल्येने आधीच उपाय केले. रामाच्या दंडात ताईत बांधला. दृष्ट लागू नये म्हणून दृष्टीचे मणी घातले. पंचमहाभूतांची प्रार्थना केली. धरणी माते, राम तुझा जावाई आहे. मुलीचे सौभाग्य तूच रक्षण कर. राम कौशल्येला म्हणाला, चौदा वर्ष आत्ता संपतील आणि मग मी तुला लगेच भेटेन. राम सीतेकडे निरोप घेण्यासाठी आला. रामाच्या अंगावर राजचिन्हे नाहीत म्हणून सीता विचारात पडली. तेव्हा राम सीतेला सांगू लागला, मी आणि लक्ष्मण वनात निघालो आहोत. तू इथे कौशल्येसारखीच सुमित्रा आणि कैकेयीची सेवा कर. वनात येऊ नकोस. तू वनात आलीस तर तुला अनेक संकटांना तोंड द्यावे लागेल.